नमस्कार, मी योगिनी प्रभुदेसाई तगारे. परम आदरणीय देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील मालिका मी सादर करत आहे, तेजोनिधी सुभाषचंद्र. या मालिकेचा तिसरा भाग आज प्रसारित होत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की ब्रिटिशांच्या अत्यंत करड्या नजरकैदेला तोडून सुभाषबाबू गाडीत जाऊन बसलेसुद्धा आहेत. त्यानंतर रात्रीचा एक वाजलेला आहे. गाडी सुरू झाली आहे. खरं तर गाडीला उत्तरेकडे जायचं आहे, पण मुद्दामच गाडी दक्षिणेला वळवली गेली आहे. बऱ्याच पुढे जाऊन मग उत्तरेची दिशा धरली आहे. पाठलाग तर होत नाही आहे ना? आधीच अशक्त झालेल्या सुभाषबाबूंच्या मनावर या विचाराने विलक्षण ताण आलेला आहे. रात्रभर ठिकठिकाणच्या तपासणी नाक्यांना गुंगारा देत सकाळी साडेआठला बराडी गाठलेला आहे. इथे सुभाषबाबूंचा पुतण्या अशोकनाथ राहतो. त्याच्या घरी जाऊन थोडंसं ताजंतवानं होऊन लगेच सुभाषबाबू पुढच्या प्रवासासाठी निघालेले आहेत. साडेबाराची कलकत्ता दिल्ली मेल आहे. मेल आली. प्रियजनांचा डोळ्यांनीच निरोप घेऊन सुभाषबाबू गाडीत चढले. अद्भुत साहस यात्रेचा एक टप्पा पूर्ण होऊन दुसरा सुरू झाला. तारीख आहे सतरा जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस. मेलचा प्रवास निर्विघ्न व्यवस्थित पार पडलाय. दिल्लीच्या अलीकडे एक स्टेशन उतरून सुभाषबाबू टांग्यानं दिल्ली स्टेशनवर पोचलेत. संध्याकाळ झाली आहे. आता पेशावरला जायला रात्रीची फ्रॉन्टियर मेल दहा वाजता आहे. तोही प्रवास नीट पार पडलाय. पेशावरच्या अलीकडच्या स्टेशनवर मिया अकबरशहा गाडीत चढले. नजरानजर झाली. काहीतरी विचारण्याच्या बहाण्यानं हळूच ताजमहाल हॉटेल एवढंच मिया म्हणाले. पेशावर आलं. टांग्यातून बाबूजी ताजमहाल हॉटेलमध्ये गेले. मिया अकबरशहांच्यावर पोलीस पाळत आहे. त्यामुळे दुसऱ्या टांग्यातून सुभाषबाबू योग्य ठिकाणी पोचल्याचं पाहून ते मागच्या मागेच पसार झालेत. मुस्लिम लीगचे नेते अब्दुल अब्दुल कयूम खान यांचे धाकटे भाऊ अब्दुल मस्जिद खान हॉटेलवर आलेत. दुसऱ्या दिवशी बजौरी गेट भागातल्या मिया फिरोज शहा यांच्या घरात सुभाषबाबूंची व्यवस्था केली गेली. भारत नवजवान सभा, कीर्ती किसान पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आणि सुभाषबाबू यांचा विचारविनिमय चालू झाला. लवकरात लवकर हिंदुस्थानच्या बाहेर पाऊल पडलंच पाहिजे. प्रथम काबूल गाठायचं ठरलं. अनेक मार्गांवर ब्रिटिशांची गस्त किंवा टेहळणी नाकी आहेत. शेवटी पेशावर, जामरोद, खजुरी, गरहदी, भारीकोट आणि काबूल हा मार्ग निश्चित केला गेला. पुन्हा पुन्हा विचारविनिमय झाला. मार्ग तुलनेनं जवळचा आहे, पण अत्यंत दुर्गम आहे. मात्र त्यामुळेच बराचसा सुरक्षितही आहे. खैबर खिंडीच्या दक्षिणेकडून जाणारा हा मार्ग सतत चढण उतरण, सरळसोट कडे, जागोजागी अवघड खिंडी यांनी भरलेला आहे. बावीस तारीख सकाळ प्रयाण निश्चित झालं. एकवीस तारखेला संध्याकाळी भारत नौजवान सभेचा पेशावरमधला प्रमुख कार्यकर्ता आणि सुभाषबाबूंची भेट झाली. या कार कार्यकर्त्याचं नाव आहे भगतराम तलवार. निष्ठा, चाणाक्षपणा, चटपटीतपणा, बुद्धी, शहाणपण, कष्ट सोसण्याची तयारी, वेळ निभावून नेण्याची हातोटी, परिस्थितीला योग्य प्रतिसाद देण्याची तयारी, प्रगल्भ समज, उत्तम साथ करण्याची उत्तम क्षमता आणि मुख्य म्हणजे सुभाषबाबूंच्यावरची प्रचंड भक्ती हे गुण असलेलं भगतराम तलवारचं व्यक्तिमत्व आहे. दीड वर्षाची सजा भोगून आलेला हा अवघा तेवीस चोवीस वर्षाचा क्रांतिकारक आहे. याचं सबंध घराणं निष्ठावान देशभक्तांचं आहे. सुभाषबाबूंची साथ करायला मिळणार म्हणून भगतराम धन्य धन्य झालेला आहे. तेवीस जानेवारी उजाडला. सुभाषबाबूंचा आज वाढदिवस. घरची आठवण झाली. सकाळचे साडेसहा वाजलेत. साहस यात्रेचा तिसरा टप्पा आता सुरू होतोय. सुभाषबाबूंना पुश्तू पोशाख देण्यात आला. पुढचा भाग पुश्तू भाषेचा आहे. ही भाषा येत नसल्याने मुक्या बहिऱ्याचं सोंग घेतलंय. भगतराम पुतण्या आणि सुभाषबाबू काका अशी सोंगं घेतली आहेत. अदबखाननी आणलेल्या मोटारीतून जामरोदची दिशा धरली. तपासणी नाका आला की अदबखान चटकन उतरून सही करून पुन्हा पटकन गाडीत बसायचा. तोच लगेच मोटार चालू. नाके कारकुनाला विचार करायला, काही विचारायला वेळच द्यायचा नाही. कसलाही क्षुल्लक धोकाही टाळायचा. खजुरी मैदान आलं. इथे ब्रिटिश छा छावणीची हद्द सुरू होतीये. मनावरचा ताण वाढलाय. पहाडी प्रदेश सुरू झाला. आता गाडी रस्ता संपला म्हणून अदबखान गाडीसह परतला. जवळच्या दर्ग्याचं दर्शन घेतलं. आता प्रवास पायी करायचा आहे. सारखी चढण आणि उतरण यांची पाठशिवण. त्यात पडलेल्या बर्फानं वाट सगळी निसरडी झालेली. साथ देणारा कसा असावा लागतो बघा. काय झालं? बरंच अंतर चालल्यावर सुभाषबाबू थकले. नुक नुकतेच ते आजारातनं उठलेत. वाट अत्यंत अवघड. भगतरामला म्हणाले, जरा बसूया रे. पण तो म्हणाला, इथं नको, जरा पुढं जाऊन बसू. का रे?
तेही पुढं जाऊनच सांगतो. आणखी थोडं पुढं गेल्यावर भगतरामनं सुभाषबाबूंना सांगितलं, बाबूजी, इथे ब्रिटिश हद्द संपली. आपण या क्षणी स्वतंत्र पहाडी परे प्रदेशात पठाणी प्रदेशात आहोत. पहा साथ कशी आहे. जराही धोका पत्करला नाही, अत्यंत सावधता. त्याचे शब्द ऐकताच मनावरचा ताण एकदम हलका झाला, पण डोळ्यात आसूही दाटले. हे प्रिय मातृभूमी, पुन्हा तुझी भेट केव्हा? पुन्हा तुझ्या वाऱ्याचा गंध केव्हा? पुन्हा तुझ्या मातीचा स्पर्श केव्हा? गहिवरलेले सुभाषबाबू खाली वाकलेत. प्रिय मातृभूमीचे धुलीकण हातात घेतलेत आणि कपाळाला ती माती लावलीये आणि गरजलेत, वंदे मातरम. मोठा कठीण क्षण, सुख आणि वेदना एकदमच देणारा भावपूर्ण क्षण. तिन्ही संजेची कातर वेळ. हिंदुस्थानची हद्द ओलांडलेली आहे. अतिशय रोमांचक क्षण. याच क्षणापासून एक नवा इतिहास घडणार आहे. याच क्षणापासून एक युगप्रवर्तन हिंदुस्थानसाठी सुरू होणार आहे. हेलावलेल्या भगतरामनं लाकडं आणली, शेकोटी केली, बरोबरची शिदोरी गरम केली आणि त्या एकाकी सुनसान कातळी प्रदेशात टेकडीवरच्या माथ्यावर दोघेही पोटात अन्न ढकलायला लागले. या भागाच्या उत्तरेकडे अमू नदी आहे, दक तर दक्षिणेकडे सिंधू. आझादीवर अत्यंत प्रेम करणारा हा प्रदेश आहे. सिकंदर आणि अब्दाली हे आक्रमक इथूनच हिंदुस्थानात उतरले होते. जणू भूगोलाच्या क्षितिजावर इतिहासाचं बिंब इथे टेकलेलं आहे.